शालेय अभ्यासक्रम, खेळ आणि आपली संस्कृती यातूनच विद्यार्थी हा घडत असतो. अनुभवातून विद्यार्थी घडवणे हाच प्रवरा शैक्षणिक संकुलाचा उद्देश असून शाळेमधून दर्जेदार शिक्षणाबरोबरच संस्कारही दिले जातात. यामुळे विद्यार्थी हे आदर्श ठरत आहेत. अनेक विद्यार्थी हे जागतिक पातळीवर पोहोचले आहेत, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी केले. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या लोणी येथील प्रवरा कन्या विद्या मंदिरच्या प्राथमिक विभागाच्या सत्तावन्नाव्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी विखे पाटील बोलत होत्या. यावेळी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, सहसचिव भारत घोगरे, सरपंच कल्पना मॅड, माजी सरपंच मनीषा आहेर, शिक्षण संचालिका लीलावती सरोदे, डॉक्टर महेश खर्डे, प्राचार्य विद्यादेवी घोरपडे, सीमा बढे, प्राचार्य विजय आहेर, रेखा रत्नपारखी, भारत दिवटे आदी उपस्थित होते. प्राथमिक विभागातील जवळपास नऊशे विद्यार्थ्यांनी सादर केलेला लोकपरंपरेतले महाराष्ट्राचे सण उत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम हा शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसाठी मोठी पर्वणी ठरला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध गुणवंत विद्यार्थी, खेळाडू आणि विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानही करण्यात आला. प्रास्ताविक ज्योती शिंदे यांनी तर अहवाल वाचन प्राचार्य सीमा बढे यांनी केले. सूत्रसंचालन दीपाली राहणे आणि शीतल आहेर यांनी तर आभार बनसोडे यांनी मानले. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.